आणि आता पूर्ण नरम आहे, नरम आहे मस्त आणि मोठा आहे.
कसा आहे मी चावला हाताला चावला पण कुठे दाखव. हा बघा कसा चावलेला आहे. अक्षयने हात टाकलेला बिलात, त्या बिलात हा हा कार्या दिवसच होता, त्याला वाटलं चिंबोडाच आहे त्याच्यात. जोडपा भेटला, तीन मिलं भेटली मिलानं आपल्याला. त्या तीन मिलात असे दोन दोन chimbori भेटले,
तसलंच भेटतं ना आपल्याला, तीन चार असलं लाल लाल.
सगळे हातात खणलेले chimbori.
कसले आहेत बघा ढकू. नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय पाटील सर्वांचं आपलं स्वागत करतो alibagchakoli या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो शेतावर आलेलो. हे बघा पाठी शेत बघू शकता आमचे. थोडी कमी लागवड झाली कारण पावसामुळे जरा सर्व पीक जरा नुकसान झालं आहे. तर म्हटलं सोबत काय आणलं आहे ना, तर आता जाऊया बोलू खाडी. जो आमचे शेत आहे ना त्याच्या दोन शेत पलीकडे खाडी आमचे. तर म्हटलं बघूया काहीतरी भेटतंय काय, प्रयत्न करूया. जास्त करून chimbori पकडण्याचा प्रयत्न करू. पासा बिला भेटली तर चांगलं होईल. आणि आज काय आकडा पारेबरोबर आणलं नाही, म्हणजे आपण आता आज हात टाकणार बिलात. तर बघूया किती भेटतंय ती. हर्षल पुढं गेलाय, हर्षलने काय अख्खा आणि बॅलर आणलाय, मी चाललो आहे. तर चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला माझ्यासोबत chimbori पकडायला हर्षल. तर मित्रांनो समोरचा नजारा बघू शकता आणि इथे समोर दिसते तो धाकटं शापूर गाव. हा थोडा पाऊस येतो इथे. इकडे आम आमचा मोठं शापूर गाव आणि तिकडे ढेरण. हे लास्ट टोक्यावरचे गाव आहेत, म्हणजे ढेरणपासून पुढे मानकोला आहे, पण तिकडे जायला काही रस्ता नाही, मध्येच खाडे आहे. तर समोर लोकेशन बघू शकता. हा पावसाळ्याचा जो वातावरण आहे ना तो खूप सुंदर आणि निसर्गरम्य, तुम्हाला समजतच असेल. आणि इथं समोर आमची शेती आहे. हा शेत टाकला ना याच्या पुढून आमची पूर्ण शेती आहे. तिकडे काका आलेत आणि इकडे हर्षल आहे आणि मी आहे. तर आलेलो शेताच्या फेरीला, हर्षल आला अक्का घेऊन, तर मला पण जरा होप्स आला. तर म्हटलं बोलू आता chimbori खानाला तरी जाऊया, म्हणजे काय नाही सोबत तर ब तीन चार जर बिला भेटली या शेतांना तर काम होईल, जेवाचं काम होईल. तर ब्लॉक करत नव्हतो, तर बघूया आता सध्या तरी काय हे नाही. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ न स्किप करता पहा, मजा येणार आहे पुढे. तर मित्रांनो पहिलाच बिल सापडला आहे बघा, नगे आहे. आता टाकणार आहोत हात. आता मोबाईलची धुरा हर्षल पाटीलकडे देतो आणि मी टाकतो हात बिलात. बघूया, आताच घातला ग्लोज, आता टाकूया आपला हात. काम फिट.
माती काढायला लागेल.
माती थोडी काढायला लागेल.
वंड आहे बिल.
वंडा थोडासा वंडा आहे मित्रांनो बिल, तर थोडी माती काढते सोपं पडेल. पारही नाही का आकडा नाही का काय नाही, तसंच आलं.
चावते मित्रांनो तो बिलात. नांगे वर केले त्यांनी.
चांगलं चिंबोड आहे. कुर्ली कधी हवा ओके पाणी बरं. पहिला चिंबोडा आणखीन आता असं दहा बारा भेटू दे, काम पच्चीस होईल.
लागला काय
लागला लागला हाय.
हाताला लागला चिंबोडा. माती बघा किती काढले हाताने. चिंबोडा आहे त्याच्यात.
पहिलं का नाही दाखवत मित्रांनो, जर असलं तर ठीक आहे, आता हाताला लागलाय म्हणून दाखवतोय, नाही तर रिकामा दाखवून काय तुम्हाला फायदा नाही. बघा माती किती काढायला लागले. आकडा आलाय, मोठा आहे, मोठा आहे मित्रांनो. कसला आहे बघा, कसला आहे बघा डकून. काम पच्चीस. खणाला बघा किती लागला, जाम माती काढायला लागले, हात पोचत नव्हता ना, लागला. नंतर दाखवू धुवून. तर आता बघूया दुसरा बिल आणखीन बघूया. ठीक आहे. तर मित्रांनो आज आपले तर आकडा नाही, मी हा बिल खणतोय तर माझा हात पूर्ण पोचत नाही. टायमाला बिल पण फुकट जाऊ शकतोय, त्याच्यात काय नसू शकते, म्हणजे मेहनत फुकट जाईल. तर बघूया याच्यात काय आहे. आता काय हात पोचत नाही माझा, त्यामुळे खणायला लागतोय. बघू. तर आलाय जरा खणायला लागला हा.
मोठे साईजचं आहे.
काय बघा मस्त तिसरा चिंबोडा झालाय. बिल भेटलाय हा बघा समोर, बघूया याच्यात आहे काय. आहे मित्रांनो, छोटे आहे जरा. लाईव्ह तुमच्या समोर काढून बघू. छोटे आहे जरा, ठीक आहे. हे बघा आज काम पच्चीस करून टाकू. पुढे पुढे बघत राहा आज किती चिंबोडण्यात येते.
आणखी एक बिल भेटला मित्रांनो.
मित्रांनो आलाय मीडियम साईजचे आहे. हे लहान चिंबोड्या जास्त अग्रेसिव्ह असतात, जास्त चावतात या. लगेच भेटली. अजून एक भर. आणि माझे अवतार बघा, सणाला आलं की असंच वेशभूषा होत आहे. नवरात्रीन करायला मस्त आहे. मित्रांनो अजून एक बिल भेटलाय, जरा खणून घेतलाय. आता टाकतो हात, बघूया. मोठा चिंबोडा आहे वाटतं.
आतमध्ये आहे काय?
अजून एक मित्रांनो चिंबोडा आहे, चावला.
हँड ग्लोव्हजवर चावलाय डांगा. बघा वर आलाय.
असली कुठले आहे बघा. टाऊक.
हे बघा चावली पहिलीच. ठीक आहे, चला. काय आकडा पार नाही, इलाज नाही आपल्याला. चांगले साईज आहे कुर्ल्याचे, ॲग्रेसिव्ह बघा. जवळजवळच जवळपास पाच सहा chimbori झाली आपल्याला, चार पाच chimbori झाली जवळजवळच तिथेच. आता बघूया, कमी वेळात खूप chimbori झाली. हे बघा चावली कडकडीत
बघूया याच्यात आहे काय बोलते आहे त्याच्यात. कोस टाकलेले मित्रांनो बघा चिंबोड्याने.
बघ.
चिंबोडा आहे त्याच्यात, थोडी माती काढायला लागेल आतमध्ये.
नरम चिंबोडा मग पोस्ट टाकली दाखवली तुम्हाला, लाठ्याच आहे
नरम चिंबोडा आहे मित्र या बिलात आणि मोठा आहे चिंबोडा, पूर्ण नरम आहे बघा,
नरम चिंबोडा. तव्यावर डायरेक्ट फ्राय करायची हर्षल,
चावणार नाही हा बघा तो. त्याचा हा ओपन केला नाही तरी पण चावणार नाही.
तरी चावणार नाही. समोर लाईव्ह बघा, नरम चिंबोडा आहे. ह्याच्या डाबरा कंटा हर्षल ना. आणि आता पूर्ण नरम आहे, नरम आहे मस्त आणि मोठा आहे ना.
कसा आहे
दुसरा चिंबोडा कसला आहे बघा.
त्या बिलातलाच असेल असं वाटतंय मला, त्या बिलात.
हा त्या बिलातला असेल. थांबा धुवून दाखवतो. चिमणाचा काटा लागला बघा, चांगल्या साईजचा शेवाली बघा आलेले त्याच्यावर. काम पच्चीस. आता आता कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये, आता बघायला भेटेल. तिकडे आणायला पण जॉईन झालाय खन्नीचा बादशाह, त्यांनी का आकडा पर्याय नाही, तो पण आख्यालाच आलेला.
अजून एक बिल भेटला मित्रांनो आपल्याला इथे, बराच खोल आहे तो, पण चिंबोडा आहे त्याच्यात. माती काढायला लागेल आपल्याला.
आलाय
मोठ्या साईजचा आहे बघा, साईज बघा मित्रांनो त्याची, लठ्ठ्याच आहे,
वरती बसलेला
मोठ्या साईजचा ढेंगे आहे.
तसलंच भेटलं ना आपल्याला, तीन चार असलं लाल लाल. काम फिट झालाय.
आपल्याला आणखी एक भेटला चिंबोडा, पण तो नरम आहे, मेंगुल आहे, मेंगुल. हा बघ, कुर्ली आहे, नरम आहे, एकदम नरम नाही, कुर्लीच आहे बघ.
फुले
फिमेल थोडीफार आहे कडक, एकदम नरम नाही. जोडपा भेटला त्याच्यात आपल्याला,
चावले असते ते, जोडपा भेटला.
एकाच बिलात दोन. एक बिल भेटलाय,
अजून एक मित्रांनो बिल, बिलांचं काय नाव थांबत नाही. इकडे आणण्यात आपण बघतोय, आकडा तर आणलाय नाही, आपण हात
लागला हाताला,
लागलाय.
आता लागला मित्रांनो.
दोन आहेत
दोन आहेत एका बिलात.
असं वाटतंय, दोन आले बघूया कसला आहे, मोठाच आहे, मोठाच आहे. हा बघा साईज बघा, बिगेस्ट.
साईज बघा त्याची कसली आहे.
हे बघा कसला साईज आहे बघा. तुमच्या आता डायरेक्ट लाईव्ह दाखवला मी हात टाकून. असं वाटत असेल की तुम्हाला पहिला हात टाकत असेल नंतर हातात धरत नाही, आपला तसला कामच नाही. हा बघा, आणि दुसरे पण कवटे आलेले त्याचे, त्यामुळे मला वाटते दोन आहेत. हे बघा, बघतोय हात टाकून.
त्यांनी कोस टाकलेली म्हणून त्याची साईज वाढली, मोठा झाला.
आहे असेल दुसरा.
दुसरा आहे, दुसरा पण आहे मित्रांनो त्याच बिलात.
हां
आता असली तर फिमेल असेल त्याच्यात, कुर्ली आहे ती बघा, कुर्लीच आहे बघा, छोटी आहे,
बहुतेक. हे बघा
छोटीवाली कुर्ली आहे बघा.
काय वाटतं आणि कशी chimbori आहेत, मजा घेत राहा. हे बघा अग्रेसिव्ह बंदा आहे हो, सबसे बडा आहे. सारा दिवस मित्रांनो कसला आहे बघा, जाडीचा जाम खाऊन मारलाय.
अक्षयने हात टाकलेला बिलात, त्या बिलात हा हा कार्या दिवसच होता, त्याला वाटला चिंबोडाच आहे त्याच्यात. साईज बघा त्याची कसली आहे. हे विषारी नसतात मित्रांनो.
त्याच्यात हात टाकलेला मित्रांनो बिलात, यो होता, मला वाटलं चिंबोडा लागलाय काय, तर मी डबल हात टाकला तर बघते तो हा आल्यावरती. घाबरलो ना भाई.
अक्षयला बिल भेटलाय आहे, चिंबोडा बोलते त्याच्यात.
इथं वाघील काढली बा,
चिंबोड्याने चिंबोड्याने बाहेर माती काढलेली आहे, म्हणजे चिंबोडा असेल याच्यात.
लागला हाताला, हाताला पण लागला,
आणि अक्षयच्या हाताला पण लागला आहे तो. बघूया किती मोठा आहे तो.
थोडीशी माती काढली, कसं कसं लागत नाही का,
लागले मित्रांनो दोन chimbori. तो बघा एक आला बाहेर, बघा साईज पण मोठ्या साईजचा आहे. दुसरा काय बिला,
मोठीच आहे,
तो पण मोठ्या साईजचा आहे बोलते. बघूया किती मोठी साईज आहे त्याची.
कुर्ले आहे वाटते.
कुर्ली आहे,
छोट्याशा बिलात दोन chimbori भेटले.
जोडपा भेटला. तीन मिलं भेटली मिलानं आपल्याला. त्या तीन मिलात असे दोन दोन chimbori भेटले.
कशी आहे chimbori?
हा कुर्ला मोठा आहे आणि ही कुर्ली, मेल फिमेल दोन भेटले.
फिमेल. हिने कोस टाकलेली, हा नरम आहे, कोस टाकलेली हिने.
नरम आहे ती, थोडी नरम आहे, नरम आहे.
मस्त काम फिट झालाय. तर तीन चार बिला चांगली भेटली आपल्याला, दोन दोन chimbori. हा चिंबोड्यांचा कादवच काढला मित्रांनो. अचानक भयानक आलेलो शेतावर आणि शेतावरशी इथंच आलो, बोलू बघूया काय भेटतंय काय, पण chimbori राडाच करून टाकलाय.
अचानक बिल भेटला आणि अक्षयने हात पण टाकलेला त्याच्यात आणि चिंबोडा भेटलेला पण हाताला त्याच्या. छोट्या साईजचा आहे आणि चावला हाताला, चावला पण. कुठे दाखव. हा बघा कसा चावलेला आहे. एक डांगा त्याच्या हाताला आहे आणि हा बघा चिंबोडा. आणि काढण्याची पद्धत बघा, असा काढायला लागतं, त्याशिवाय सोडत नाही चिंबोडा.
मला वाटतं असेल हँगलोज घालतोय, चावत नाही.
हँगलोजवरून पण चावतात.
हँगलोज काय नाही, असं काय नाही की हँगलोज, फक्त एक चावला तर जास्त रक्त नको यायला, त्यासाठी हँगलोज घालायला लागतात. आता ही तर बारीकच होते, मोठं असतं तर काम काढलं असतं. बारीक पण नाही म्हणू शकत, ॲग्रेसिव्ह असतात.
बारीक बारीक chimbori जास्त अग्रेसिव्ह असतात, चावायला जास्त बघतात, मोठा एवढा चावत नाही.
कुर्ली आहे.
लगेच भेटली बघा,
तर मित्रांनो आज चिंबोड्यांचा केलाय काम पच्चीस. बघूयात आपल्याला किती भेटते chimbori, बिना आकड्याची chimbori.
बरीच भेटली. सगळे मोठे आहेत हे बघा,
ही बघा कसली chimbori भेटते बघा,
सगळे हातात खणलेले chimbori.
कसली आहेत बघा डकू. किती असते नसेल आहे
हे असतील एक वीस एक असतील.
डकू बघा, कसली chimbori आहेत बघा.